हॅलो फ्रेंड्स, तर आज खूप छान असा केक मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि सगळ्यात अगोदर सॉरी म्हणेन का तर बऱ्याच दिवसानंतर हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. खूप साऱ्या कमेंट्स की ताई तू रोज तर व्हिडिओ अपलोड करत जा, केकचे व्हिडिओ अपलोड करत जा. मधून मधून मी एखादा अर्धा व्हिडिओ यावरती करत होते, पण तो व्लॉग होता. आणि आता मी केकचे व्हिडिओ रोज तुमच्यासाठी घेऊन येणार आहे तुमच्या रिक्वेस्टसाठी, कारण खूप साऱ्या रिक्वेस्ट आलेल्या आहेत की ताई तू रोज एक तरी व्हिडिओ करत जा. तर अर्धा किलोचा एक केक म्हणजे 6 इंचाच्या टीनमध्ये मी घेतलेला आहे बनवून, पण तो थोडासा मोठा आहे, म्हणजे 1 किलोचं बॅटर बनवलं आणि अर्धा किलोमध्ये, आणि जो पाव किलोचा टीन असतो 4 इंचाचा, त्यामध्ये दोन्हींमध्ये मी बॅटर व्यवस्थित डिव्हाइड केला आहे आणि बेक करून घेतलं आहे. स्लाईस थोड्याशा थिक झालेल्या आहेत, त्यावरून तुम्हाला कळत असेल की बेस थोडा मोठा आहे. 1 किलोचा केक बनवतोय आपण आणि सर्वात महत्त्वाचं डॉल केक बनवतोय. डॉल केकला शक्यतो आतून थोडीशी कमी क्रीम लावत चला, जेणेकरून काय होईल की बाहेरून आपल्याला थोडी फिनिशिंगला क्रीम लागते, मग आतमध्येही खूप सारी क्रीम आणि बाहेरही, मग तो खायला छान होणार नाही त्यामुळे. आणि केक आहे कुल्फी फालुदा फ्लेवरचा. स्पॉन्जमध्ये साधारणतः मी मावा इसेन्स टाकले, तुम्ही कुल्फी इसेन्स वापरू शकता. माझ्याकडे सध्या मावाचे इसेन्स ॲव्हेलेबल आहे. मावा नसेल तर रसमलाईसुद्धा चालेल कुल्फीमध्ये, खूप छान टेस्ट येते. आणि त्यानंतर सेकंड स्लाइस ठेवून घेतली आहे. नेहमीप्रमाणे सगळं आपण अरेंज करून घेतो आहे. अरेंज करताना जेव्हा डॉल केक करतो तेव्हा साईडच्या एजेस थोड्याशा प्रेस करून घ्यायच्या, जेव्हा सेकंड स्लाइस ठेवतो तेव्हा. आणि खरंच खूप साऱ्या जणांना खूप भारी वाटणार आहे. खूप दिवसानंतर अशा पद्धतीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. पहिले तुम्हाला रोजच या व्हिडिओंची सवय होती, त्यामुळे खूप सारी अशी सवय होऊन गेली होती. आणि आत्ताही खूप साऱ्या कमेंट्स येतात, ताई व्हिडिओ अपलोड का करत नाही, तू व्हिडिओ अपलोड कर ना गं, कर ना. खरंच माझा एवढा काळजी करणारा ऑडियन्स माझ्यासाठी आहे, हेच माझ्यासाठी खूप आहे. आणि तिसरीसुद्धा स्लाईस मी ठेवून घेतलेली आहे, तीही साईडनी प्रेस केलेली आहे. वरच्या साईडने थोडासा डोम येतो, तो तसाच्या तसा ठेवायचा. इवन आपण बाकीच्या केकला काय करतो की ती साईड जी आहे ती खालच्या साईडने करतो, पण यामध्ये डॉल केकमध्ये तसं नाही करायचं. जी डोम शेप आहे तो वरच्या साईडने ठेवायचा, जेणेकरून आपल्या केकला आपल्याला हवा तो शेप येतो, म्हणजेच डॉल केकसाठी डॉल केकचा शेप येतो. आता ठेवली आहे 4 इंचाची स्लाईस. आता थोडासा गॅप येतो, तिथे थोडीशी क्रीम भरून थोडासा पॅलेट नाईफ तिरका करायचा आणि बरोबर जसा शेप हवा आहे आपल्याला तसा येऊन जातो. खूप छान तयार होतो केक. आणि सध्या थंडीचे दिवस खूप आहेत, त्यामुळे क्रीमचा फारसा प्रॉब्लेम येत नाही. क्रीम मी वापरते सनव्हिपची.
अँगल थोडासा चेंज करून घेतला, केक हायटेड झाला होता. आता जी उरलेली स्लाईस होती एकच, 3 स्लाईस केल्या होत्या, 2 मी अरेंज केल्या. अगोदर 6 इंचाच्या 3 अरेंज केल्या, त्यानंतर 4 इंचाच्या 2 अरेंज केल्या आणि एक राहिली होती. ती स्लाईस जी आहे ती एका बाउलने कट केली किंवा वाटीने कट केली, जेणेकरून आपल्याला यावरती ती अरेंज करून व्यवस्थित झाली पाहिजे. आता इथे काय करायचं, केक छान सेट करायचा. जेव्हा आपण कुल्फी फालुदाचा केक बनवतो, कुल्फी फालुदाचं क्रश जे आहे ते थोडंसं स्टिकी असतं. आता बऱ्याच जणांना माहीत असेल ज्या होम बेकर आहेत त्यांना, त्यामुळे स्लाईस घसरण्याचे चान्सेस खूप सारे होऊ शकतात. त्यामुळे आता इथे तुम्ही म्हणाल की वरती आपल्याला टोकदार पाहिजे, जसा डॉलचा शेप असतो तसा, तो आपण करणारच आहोत. तो कसा हे मी तुम्हाला दाखवते. राहिलेला कट केलेला जो पार्ट आहे तो आपण छान असा गुंडाळून गोल करून घ्यायचा आहे. त्याचा रोल इथे बघू शकता, या पद्धतीने मी त्याचा गोल करून घेतला आहे आणि इथे अशा पद्धतीने अरेंज केला आहे. म्हणजे काय होईल की आपण जे म्हणजे केक बनवणार आहोत 1 किलोचा, तो तर आपला परफेक्ट होईल आणि कुठलाही पार्ट जो आहे तो वेस्ट जाणार नाही. आता घाईघाईत बघा कसं होऊन जातं, एकदम हळू करायचं आहे. माझ्याकडे एक काकू बसलेल्या होत्या आणि त्यांच्यासोबत बोलता बोलता मी हा केक बनवत होते, त्याच्यामुळे थोडंसं लक्ष तिकडे थोडंसं इकडे बोलण्याकडे, तसं माझं लक्ष पूर्ण केककडेच होतं, पण बोलता बोलता होऊन जातं असं. आणि या पद्धतीने बघा एक स्क्रेपर घेतलं आहे आणि त्याने छान अशी फिनिशिंग मी करून घेते. हे प्लेन स्क्रेपर आहे आणि मी छान फिनिशिंग करते. 1 किलोचा डॉल केक बनवण्यासाठी इथे मी घेतला आहे जवळपास 380 ग्रॅम प्रीमिक्स. मी काय केलं, आतून क्रीम कमी वापरली आणि प्रीमिक्स थोडं जास्त वापरलं, जेणेकरून आपलं 1 किलो वजनसुद्धा मेंटेन झालं पाहिजे. आणि कुठलाही पार्ट मी अजिबात वाया जाऊ दिला नाही, पूर्ण यूज केलेला आहे 100%. तर आता हा केक मी छान सेट करून घेतला आहे एक 1.5 तासासाठी. फ्रीझरमध्ये ठेवते मी, माझ्याकडे मोठा डीप फ्रीज आहे. तुम्हाला जर प्री बुक्ड ऑर्डर असेल तर ही प्रोसेस तुम्ही आदल्या दिवशीच करून ठेवा, खूप छान केक सेट होतो. आणि क्रीम म्हणाल तर टोटल जी क्रीम आहे ती साधारणतः एक 400 ml cream मला लागलेली आहे, थोडीफार त्यामधून सुद्धा राहिली होती. आणि आपलं क्रीमचं पॅक जे आहे ते 1 किलोचं असतं किंवा 1000 लिटर, सॉरी 1000 ml म्हणजे 1 लिटरचं पॅक असतं. तर त्यामधून साधारणतः 200 ml किंवा जर 1 किलोचं असेल तर 200 ग्रॅम क्रीम तुम्ही इथे यूज करू शकता अर्धा किलोसाठी. ॲक्च्युली 200 ग्रॅम नाही लागत, ती 180 ग्रॅम किंवा 170 ग्रॅम सफिशियंट होते अर्धा किलो केकसाठी. पण अगदी कट टू कट जर तुम्हाला नसेल जमत तर 200 ग्रॅम तुम्ही घेऊ शकता या पद्धतीने अर्धा किलो केकसाठी. आणि 1 किलो केकसाठी तुम्हाला 400 ml cream लागेल, mlमध्ये सांगते मी. आणि इथे बघा पिंक कलर मी इथे मिक्स केला आहे. कस्टमरची डिमांड होती की पिंक कलरची डॉल हवी आहे आणि पिंक कलर मिक्स केला आहे. छान सगळीकडून फिनिशिंग करून घेतली आहे. आता डॉलचा अर्धावरचा फ्रॉक जो आहे तो मी छान जरा जास्त क्रीम लावते, कारण मला तिथे डिझाईन नाही करायचे आणि खालच्या साईडने मी जास्त क्रीम नाही लावणार, कारण मला तिथे डिझाईन करायचे आहे. आता पुढे जाऊन तुम्ही बघालच तर खाली थोडासा पार्ट दिसत आहे म्हणजे स्पॉन्जचा, तर तो मी नाही कवर करणार, कारण तिथे आपल्याला ऑलरेडीच डिझाईन करायचे. आता इथे मी थोडंसं पाणी घेतलं आहे आणि एक जो सोकिंगचा ब्रश आहे आपल्याकडे तो घेतलेला आहे. साधारणतः सगळ्याच होमबेकरकडं हा सोकिंगचा ब्रश आहेच. होमबेकर नसतील तरी जेव्हा आपण डोसा करतो तर तेव्हा तव्याला तेल ग्रीस करण्यासाठी सगळ्यांकडे हा ब्रश आहे I think. आणि या पद्धतीने बघा अर्धाच मी फ्रॉक केलेला आहे त्याने डिझाईन. आणि आपलं जे नूरचं 11 नंबरचं नोझल आहे, पेटल नोझल, ते घेतलेलं आहे आणि छान फ्रील तयार करून घेते. तुम्ही पाहत असाल तर हात मी थोडासा हलवते. हात हलवल्याने काय होतंय, जशी फ्रील आपल्याला हवी आहे तशी येऊन जाते आणि एकदम सुंदर अशी डॉल आपली तयार होणार आहे. मी वरच्या साईडने फ्रील नाही बनवली, अर्ध्या साईडपर्यंत बनवली. आणि मुलीचा फ्रॉक कदाचित पिंक असावा म्हणून त्यांनी पिंक सांगितली. एक अशी डॉल घेतली आहे छानशी, तिला पिंक कलरचंच रबर बँड आहे आणि म्हणून मग घेतलेली आहे मी. ॲक्च्युली थोडीशी कॉन्ट्रास्टही छान दिसली असती, पण तरीही मी घेतली आहे. आता पूर्ण डॉल मी कवर केली आहे क्रीमने. छोटंसं स्टार नोझल आहे, हे 5 नंबरचं नोझल येतं. आणि आता आपल्याला जी डॉल मी कवर केली आहे ती इन्सर्ट करायची आहे केकमध्ये. हळू करायचं आहे, अजिबातही अवघड नाही. जेव्हा तुम्ही हातात डॉल करून घेता तर तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने जातं. बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी मी माझ्या व्हिडिओजमधून सांगत असते आणि इतका सुंदर केक मी बनवलेला आहे. काही फ्रील बनवली नंतर वरच्या साईडने, म्हटलं थोडंसं आणखी छान दिसेल, तर या पद्धतीने केक आपला रेडी झालेला आहे आणि खूप छान दिसत आहे. बऱ्याच दिवसानंतर बरेच व्ह्युअर्स आहेत माझे, त्यांना केकचेच व्हिडिओ पाहिजे असतात, तर घ्या आज तुमच्यासाठी छान असा केकचा व्हिडिओ आणलेला आहे. यासारखेच कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आजचा केक तुम्हाला कसा वाटला हेही मला नक्की सांगा. तर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Dhanashri Cakesला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण इथून पुढे रोज तुमच्यासाठी मी असे व्हिडिओज घेऊन येत राहणार आहे. तर चला भेटूयात अशाच एका खूप छान नवीन व्हिडिओमध्ये. पण तोपर्यंत जर कुणी व्ह्युअर्स असतील तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये तर त्यांना हा व्हिडिओ शेअर केल्याशिवाय अजिबात राहू नका. तर केक